त्या कारणानं म्हटले का तुकोबारांना 3-4 लेकरं बाळ होतीत म्हणून तुकोबाराय भाग्योदय झाला म्हणताय? कशामुळं? धन मिळालं म्हणून, लग्न झालं म्हणून, का अपत्य सुख अनुभवायला मिळालं म्हणून तुकोबाराय भाग्योदय झाला असं या ठिकाणी म्हणतायत का? विचारलं आम्ही महाराजांना. महाराजांनी आम्हाला सांगावं, छे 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 छे, अरे बाबा नो, हे धन, संपत्ती, बायका, पोरं भाग्याचं लक्षण ठरतच नाही. महाराज सांगतात पहा आम्हाला, भाग्य तरी नो हे धन पुत्र भाग्य तरी नो हे धन पुत्र
निकटवास
निकटवास भाग्य तर येणो हे धन पुत्रदारा. महाराजांनी सांगावं, अरे बाबांनो, धन, बायको, पोरं बाळ भाग्याचं लक्षण नाही. मग महाराज भाग्य नेमकं म्हणावं कशाला? पहा, स्थान परत्वे, व्यक्ती परत्वे, काल परत्वे महात्म्यांनी भाग्याची असणारी कल्पना थोड्याफार फरकानं वेगवेगळी सांगितलेली आम्हाला पाहायला मिळते. महात्मे सर्वप्रथम भाग्य जर कशास सांगत असतील तर नरदेहाची प्राप्ती होणं हे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्याचं लक्षण. का हो? नरदेह प्राप्ती हे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्य का? कशामुळं? हा नरदेह दुर्लभ आहे. सहजासहजी या देहाची प्राप्ती जीवास होत नाही, म्हणून नरदेहाची प्राप्ती होणं हे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्याचं लक्षण. का हो? नरदेह दुर्लभ कशामुळे? का याची प्राप्ती सहजासहजी होत नाही? तर पहा, जीवांच्या एकूण योनी 84 लक्ष आहे, त्यापैकी 83,99,999 वेळा जीवानं जन्माला यावं लागतं आणि मरावं लागतं, तेव्हा कुठं एकदा या नरदेहाची प्राप्ती जीवाला होते. बरं ठीक आहे महाराज, आता एखादा जीव आहे 83,99,999 वेळा जन्माला आला, मेला, म्हणून परमात्म्यानं लगेच त्याला नरदेह दिला, असा तरी अनुभव आहे का आम्हाला? नाही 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 नाही, खात्रीनं नरदेह मिळेलच हेही त्या ठिकाणी सांगता येत नाही. का हो? कारण या नरदेह प्राप्तीचं एक वर्म आहे, ते वर्म जीवाला सापडणं आवश्यक. तुम्ही इतक्या वेळा जन्माला आलाय तितक्या वेळा मेलाय म्हणून नरदेह परमात्मा देत नाही. नरदेह प्राप्तीचं वर्म त्या जीवाला सापडलेला असेल तर आणि तरच परमात्मा जीवाला नरदेह देतो, अन्यथा देत नाही. पहा, सांगतात आमचे महात्मे, शेवटची पाळी तेव्हा मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. ते वर्म जर जीवाला सापडलं नाही तर पुन्हा त्या जन्म मृत्यूच्या फेऱ्यामध्ये जीवाला फिरत बसावं लागतं. मग नरदेह प्राप्तीचं नेमकं वर्म आहे तरी काय? ज्ञानोबारांना विचारावं तर ज्ञानोबाराय सांगता, म्हणून समभागे शुभाशुभे मिळवणी अनुष्ठानाचे उभे तेणे मनुष्यत्व लाभे ते मिश्र फळ. अरे बाबा, नरदेहाची प्राप्ती केव्हा? जेव्हा जीवाच्या ठिकाणी असणारी शुभ आणि अशुभ कर्म समसमान व्हावी, सारखी व्हावी, तेव्हा जीवाला नरदेह प्राप्त होतो.
शुभ आणि अशुभ कर्म म्हणजे पाप आणि पुण्य. जीवाच्या ठिकाणी असणारं पाप पुण्य सारखंच व्हावं लागतं, तेव्हाच जीवाला नरदेह मिळतो. मग एक शंका म्हणून, एखादा जीव आहे, त्यानं पुण्य अधिक केलंय, पाप अगदी थोडं आहे, मग त्या जीवाला नरदेह देत नाही का तुमचा देव? नाही देत. हा परमात्मा त्या पुण्यवान जीवाला नरदेह देत नाही, त्यांची रवानगी करतो, कुठं जावावरती स्वर्गाधिक भोग भोगत बसा, तुम्हाला नरदेह मिळणार नाही. मग आता ज्याचं पाप जास्त आहे आणि पुण्य कमी आहे, उघडच आहे, त्याला तर कुठला नरदेह? जावा निम्न योनींना जन्म घ्या, ती पाप फेडत बसा, तुम्हाला नरदेह मिळणार नाही. बरं, आता ज्याचं पुण्य अधिक आहे त्याची काय सोय केली ते पाहिलं, ज्याचं पाप जास्त आहे त्याची काय सोय केली तेही पाहिलं, पाप आणि पुण्य सारखं आहे त्याची काय सोय, तर त्याला नरदेह आहे. पण एक अजून एक असतो या कॅटेगरीमध्ये, पाप आणि पुण्यातला फरक फार काही मोठा आहे अशातला काही प्रकार नसतो. म्हणजे नेमकं काय झालेलं असतं पहा, पाप थोडंसं अधिक असतं आणि पुण्य उगं थोडं कमी पडलेलं असतं. म्हणजे काठावरचं बहुमत त्या पापानं मिळवलेलं असतं हो, नाही का? म्हणजे एकच मेंबर तिकडे आगाव झालाय, त्यामुळे त्यांची पार्टी सत्तेत आलेली असते. कोणाची? पापाची, नाही का? म्हणजे 49% पुण्य आहे आणि 51% पाप आहे. मग आता एका टक्क्याचाच असणारा फरक आहे, मग देवानं अशा जीवावरती कृपा करायला काय हरकत माझ्या तर दृष्टीनं नाही, नाही का? म्हणजे काय करावं देवानं, ते आपल्या शाळेतल्या मास्तरसारखं गुरुजीसारखं करावं काय? म्हणजे एखादं पोरगं जर समजा आता 100 पैकी 35 मार्काला पास असं पूर्वी होतं, आता कितीला काय माहीत नाही, सारखं बदलत असते, त्यामुळे आता काय ते जास्त काही माहिती नाही. पण आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा 100 पैकी 35 मार्कांना पास असायचं. मग एखाद्या पोराला जर 34 मार्क पडले, त्या गुरुजीने काय करावं? स्वतःचाच पदरचा मार्क द्यायचा एक, तो 34 अधिक 1 35, जा पुढच्या वर्गात, कुठं अजून तुझा तापसण करत बसू वर्षभर मला, नाही का, जा आपलं पुढच्या वर्गात. तसं देवानं देखील आता काय फरक आहे, 49 आणि 51 झाले, त्या पापामधलं एक इकडं अलीकडं आणायचं, 50-50 करायचं, सारखं करायचं, जा नरदेह घे, जा भूतलावर, असा परमात्मा करतो का? नाही. अरे तेवढं का होईना तुझं पाप जास्त आहे ना, ते पाप अगोदर फेड, त्याशिवाय तुला नरदेह प्राप्त होणार नाही. नरदेह प्राप्तीचं वर्म ध्यानात ठेवा. पाप आणि पुण्य सारखं झाल्याशिवाय या देहाची प्राप्ती जीवाला होत नाही, हे त्या नरदेह प्राप्तीचं वर्म. या कारणामुळे नरदेह दुर्लभ, आणि असा दुर्लभ नरदेह प्राप्त होणं हे महात्म्यांच्या दृष्टीनं भाग्याचं असणारं लक्षण. मग आता प्रस्तुत अभंगामध्ये दुर्लभ नरदेहाची प्राप्ती हे भाग्य तुकोबारांना अपेक्षित आहे का हो? नाही. आपल्याला थोडंसं पुढे गेलं पाहिजे.
नरदेहाची प्राप्ती झाली, पण हा नरदेह आम्हास कुठे प्राप्त झाला हेही पाहणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे. म्हणजे नरदेह आम्हाला प्राप्त झालाय, परंतु इतरत्र कुठेतरी प्राप्त झालाय. आमचा भारत देश सोडून, भरतखंड सोडून इतरत्र प्राप्त झाला. म्हणजे जर्मनी सारख्या देशामध्ये प्राप्त झालाय, रशिया सारख्या देशामध्ये प्राप्त झालाय, फ्रान्स सारख्या देशामध्ये प्राप्त झालाय, जपान सारख्या देशामध्ये प्राप्त झालाय, अमेरिकेसारख्या देशामध्ये प्राप्त झालाय. काय नेमका फरक आहे? भरतखंडामध्ये प्राप्त झालेला असेल किंवा अन्यत्र दुसऱ्या देशांमध्ये प्राप्त झालेला असेल, काय नेमका फरक आहे? अहो, भरतखंडामध्ये प्राप्त झाला असेल तरच तो नरदेह भाग्याचा ठरतो, इतरत्र तो भाग्याचा ठरत नाही. का बरं? असं काय विशेष इथं आणि तिथं मिळत नाही इथं मिळतंय, असा काय फरक आहे? अहो, इतरत्र तो भाग्याचा का ठरत नाही ते ऐका. भरतखंडाच्या याच परमपवित्र भूमीमध्ये आमच्या भगवंतानं अवतार धारण केलेले आहे. याच परमपवित्र भूमीमध्ये भगवंतानं लीला केलेली आहे. याच परमपवित्र भूमीमध्ये गंगे यमुनेसारख्या पवित्र नद्या वाहतात, ज्यांच्या नुसत्या दर्शनानं जीव पाप मुक्त होतात. त्यात स्नान केल्यानं अधिक पुण्य मिळतं ते वेगळं, परंतु नुसतं दर्शन घेतलं नाही, एखाद्याला दर्शन येणं झालं, फक्त वाचन त्या तीर्थांची नावं घेतली तरी देखील जीवांचं पाप त्या ठिकाणी धुवून जातं. अशा सामर्थ्यवान नद्या केवळ आणि केवळ याच भरतखंडामध्ये. साधू संतांना अवतार घेतले ते याच परमपवित्र भूमीमध्ये. साधू संतांनी निर्माण केलेलं साहित्य, सोप्या वाटा, ज्यांचा विनियोग करून तुमच्या आमच्या सारखा सर्वसामान्य मनुष्य देखील भगवत प्राप्ती करून घेऊ शकतो, या देहाचा उद्धार करून घेऊ शकतो. हे सगळं जे काही साध्य होतं ते केवळ आणि केवळ भरतखंडामध्ये. म्हणून या देहाची प्राप्ती भरतखंडामध्ये होणं महत्वाचं. नरदेह प्राप्त व्हावा आणि तो भरतखंडामध्ये प्राप्त व्हावा, मग तो भाग्याचा. भरतखंडामध्ये मिळालेला नरदेह हे भाग्य तुकोबारायांना या अभंगाच्या ठिकाणी अपेक्षित आहे का हो? नाहीये. आणखीन थोडंसं पुढे गेलं पाहिजे. नरदेह मिळाला, भरतखंडामध्ये मिळाला, पण कोणाच्या घरी मिळाला हेही पाहणं त्या ठिकाणी महत्वाचं. आम्हाला नरदेह मिळाला भरतखंडामध्ये, परंतु ज्या घरात आम्हाला नरदेह मिळालाय त्या घरातील सगळी मंडळी नास्तिक आहेत, नाही का? आता नास्तिकाच्या घरी नरदेह मिळाला तर मग काय अडचण आहे? अडचण अशी आहे नास्तिकाच्या घरची, पहा, रोज पहाटे 4ला उठावं लागतं. कुठं? नास्तिकाच्या घरी. आणि उगाच ते रामकृष्ण हरी म्हणत बसावं लागतं, काकडा करत बसावं लागतं, नाही का? थंडी असली तरी आंघोळ करावी लागते, बरोबर? तांब्या भरून पाणी घेऊन महादेवाला घालायला यावं लागतं, अंधाराचं काट्या वगैरे तुडवत नास्तिकाच्या घरी, बरोबर ना? बरोबर आहे ना? नास्तिकाच्या घरीच असतं ना हे सगळं, का काय चुकायला लागले? कुठं असतंय हे? नास्तिकाच्या घरी का आस्तिकाच्या घरी? मग कसं हो म्हणायला लागला?
नास्तिकाच्या घरची परिस्थिती अशी, त्या सूर्यदेवाने यावं लागतं खिडकीत ना, नाही का? महाराज होता क्या, वाजले क्या, किती वेळ ताक होता आम्हाला, नाही का? तर सूर्यदेवाने म्हणावं लागतं, नाहीतर कोणाकडनं तरी दोन चार शिव्या ऐकाव्या लागतात, कान तृप्त करावे लागतात, मग अंथरूण सोडावं लागतं. कुठं? नास्तिकाच्या घरी. हे असलं नास्तिकाच्या घरी भोगत बसावं लागतं. अहो, नरदेह प्राप्त व्हावा, भरतखंडामध्ये प्राप्त व्हावा आणि तो भगवत भक्ताच्या घरी प्राप्त व्हावा, वारकऱ्यांच्या घरी प्राप्त व्हावा, वैष्णवांच्या घरी प्राप्त व्हावा, हरिदासांच्या घरी प्राप्त व्हावा. अहो, वारकऱ्यांच्या घरी, वैष्णवांच्या घरी, हरिदासांच्या घरी नरदेह प्राप्त होणं हे काही सामान्य नव्हे, सोपं नव्हे. हे जर सोपं असतं तर आमच्या तुकोबारायांनी भगवंताला विनवलं नसतं काय, देवा मला तू जन्म द्यायचा आहे ना, तर काय कर, हरिदासांच्या घरी तू मला जन्माला घाल. तुकोबारायांसारख्या महात्म्यांनी देवाला विनवलं नसतं. या या हरिदासांचे घरी, या या हरिदासांचे घरी, मज उपद्रवी जन्मांतरी, मज उपद्रवी जन्मांतरी, या या हरिदासांचे घरी, हरिदासाचे घरी, या या हरिदासांचे घरी, मज उपद्रवी जन्मांतरी, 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 मज उपद्रवी जन्मांतरी. जन्म कुठं पाहिजे? या या हरिदासांचे घरी. वारकऱ्यांच्या घरी जन्म मिळणं सोपं नाही. म्हणून नरदेहाची प्राप्ती व्हावी, भरतखंडामध्ये व्हावी आणि ती भगवत भक्ताच्या घरी व्हावी, मग तो नरदेह भाग्याचा ठरतो.